नमस्कार. आजच्या रेसिपीमध्ये आपण बाजरीच्या पिठाची मेथीची पातळ भाजी करतोय आणि ती करत असताना आता मी पहिल्यांदा पहा हे लसूण आहे, हा लसूण मी खलबत्त्यामध्ये एक लसणाचा कांदा जो असतो किंवा एक लसणाची गड्डी असते ती ठेचून घेतलेली आहे जाडसर, आणि हिरवी मिरची आहे त्या मी सहा सात हिरव्या तिखट मिरच्या मिक्सरला वाटून घेतल्या. हे आपण चण्याचं पीठ न घालता आज बाजरीचं पीठ घालतोय, कारण थंडीमध्ये बाजरीचं पीठ उष्णता वाढवणारं असतं, उष्णता देणारं असतं आणि त्यासाठी आपण हे करत आहोत. हे मी आहे ते हिरवी मिरची यात वाटून घेतलेली आहे, आपल्या चवीप्रमाणे आपण घ्यायची आहे. यात मी लसूण घालते. हे जे वाटून घेतलेली हिरवी मिरची आहे ती घालते. परतले त्यातच आपण ही पालेभाजी आपण ही टाकलेली आहे. ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे ही भाजी आणि ही स्वच्छ धुवून ह्याच्यात देठं सुद्धा मी घेतलेले, कारण देठात सत्व जास्त असतं, पानात जे जातं ते देठातूनच सगळं जातं, म्हणून मी देठं पण जास्त घेतलेले आहेत. आणि बारीक अशी चिरलेली आहे ही मेथीची भाजी. हळद घा हळद घालते आहे आणि ही आता ह्यात आपण मेथीची भाजी घालतोय. ही सर्व मेथीची भाजी आपण ह्यात घालतीये. आता ही आपण वाफेवरच ही चांगली फ्राय करून घेणार आहोत, कारण तेलात ज्यावेळेस भाजी चांगली फ्राय होते त्यावेळेस त्याच्यात सत्व जास्त उतरतं. पाण्यात भाजी शिजवायची नाही कधी. हे आपण हलवून घेणार आहोत सगळी. पाच मिनिटं हलवून झाकून ठेवतो आणि यावर आपण आता पाच मिनिटं हलवून झाकून ठेवतो. आणि जाड पातेलं घ्यायचंय म्हणजे भाजी खालीही लागत नाहीये. पहा भाजीला पाणी सुटलेलं आहे, आपण पाणी टाकायचं नाही आत्ताच, पूर्णपणे तेलावर वाफेवरच भाजी शिजवून घ्यायची आहे.
आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि सात ते दहा मिनिटांनी आपण काढूया. आता पहा, ही भाजी झालेली आहे, म्हणजे तेलात आपण जी केलेली होती. आता ह्यामध्ये थोडंसं मी दोन चमचे बाजरीचं पीठ होतं ना, बाजरा त्याला काही ठिकाणी म्हणतात, काही ठिकाणी बाजरी, ते मी दोन चमचे भाजून घेतलं होतं, ते मी ह्यामध्ये टाकते. हे पहा. आणि आता आपण ही भाजी पळीने स्मॅश करणार आहोत, कारण का भाजीचं सत्व कमी होतं मिक्सरवर केल्यानंतर. हे पहा, मी खाली घेते हे पातेलं, ही चांगली मिक्स करायची भाजी. हे पहा, त्यात देठं पण आहे, देठात सत्व जास्त असतं. हे अशाप्रमाणे चांगली पळीने फटून म्हणतात किंवा ते स्मॅश करून घ्यायची आहे. फक्त ही तेलावर वाफेत काय केलेली आहे, स्मॅश केलेली आहे. आता आपण यामध्ये पहा, मी शेंगादाणे भाजून मुठभर शेंगदाणेच भाजून काय केलेले होते तर ते पाणी टाकून वाटलेले होते, ते ह्यात टाकायचे आपण. हे पहा, फक्त शेंगदाणे आहेत ह्यात. आणि दुसरं म्हणजे मी विसरलेले होते, मुगाची डाळ दाताखाली आल्यानंतर चांगली लागते म्हणून मी ही मुठभर डाळ भिजत घातलेली होती थंड पाण्यात, ती उकडून घ्यायची नाही किंवा शिजवून घ्यायची नाहीये, ती आता आपण ह्यात टाकतो. आणि आता गॅसवर ठेवून आपण त्यात पाणी घालणार आहोत. नाही, भाजी शिजायला टाकत्या वेळेस आपण मिरची लसूण जे टाकलेलं होतं तेवढीच फोडणी, दोनदा आपण ह्याला फोडणी देखील द्यायची नाही. हे पहा, आणि आता यात आपण पाणी घालणार आहोत. आता यात पाणी घालताना आपण कढीसारखी करायची आहे भाजी, जास्त पातळही नाही, कारण ह्यात पीठ आहेच, शेंगादाण्याचं कूट आहेच. हे पहा, हे भातावर पण पुरते, भाकरी बरोबर ही अतिशय छान लागते. आणि मी बाजरीचं पीठ ह्यासाठी घातलंय की थंडीमध्ये आपल्या शरीरात उष्णता जाणं महत्त्वाचं आहे, म्हणून ह्या चण्याचं पीठ न घालता बाजरीचं पीठ घातलेलं. याच महिन्यात जानेवारी महिन्यात काय करतात, संक्रांतीला बाजरीची भाकरी याच्यासाठी खातात तेल घालून, की उष्णता आपल्या शरीरात यावी म्हणून. हे एवढं पाणी मी घातलेलं आहे. आणि हे फक्त आता एक उकळी काढू द्यायची त्याची. मी मीठ हातानेच घालते.
मीठ चवीप्रमाणे घातलेलं आहे आणि दहा मिनिटांनी ही भाजी आपण खाली उतरणार आहोत. फक्त दहा मिनिटं आता ठेवायची. तर ही अतिशय झटपट होणारी भाजी आहे आणि आपल्या शरीराला पौष्टिक आहेच, तसेच खायला पण खूप चवी चवदार आहे. हे पाहिजे अशा प्रकारे एवढी पातळ केलेली आहे. मेथीतील बाजरीच्या पिठाची आणि मेथीची पातळ भाजी झालेली आहे. रुचकर स्वादिष्ट लागते आणि थंडीच्या दिवसात अतिशय ही आपल्या आरोग्याला चांगली असते. तर अशा प्रकारे तुम्हीही करा.